भाग्याने लाभाची प्राप्ती, परिश्रमातून होईल प्रगती. आयुष्यातील सर्वात मोठा शिक्षक म्हणजे अनुभव होय. यशस्वी होण्यासाठी आवश्यक असलेल्या सर्व गोष्टी आपल्याला अनुभवातूनच प्राप्त होतात. ही बाब सिंह राशीच्या जातकांनी या महिन्यात प्रामुख्याने लक्षात घ्यावी, कारण अनुभवातून तुम्हाला खूप काही प्राप्त करायचं आहे. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण ऑक्टोबर 2024 या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आज आपण सिंह राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने विचार केला असता सिंह राशीच्या जातकांचं व्यक्तिमत्व हे नेहमीच सकारात्मक असतं, संरक्षक देखील असतं. अनेक अनुभव असताना ठामपणे उभं राहून प्रश्नांचा सामना करण्याची प्रवृत्ती तुमच्यात भरलेली असते. या महिन्यात तुमचे राशी स्वामी रविदेव धनस्थानात विराजमान आहे, त्यामुळे ती एक सकारात्मक बाब म्हणता येईल. धनप्राप्तीचे विविध योग तुमच्यासाठी निर्माण होतील. दुसऱ्या पंधरवाड्यात मात्र ते तृतीय स्थानात जाऊन नीचीचे होणार आहे. इथे एक गंमत आहे की राशी स्वामी नीचीचे होणार आहेत आणि त्यांचं नीचत्व शनिदेवांकडून भंग देखील होणार आहे. अर्थात तिथे नीचभंग राजयोग घडून येणार आहे. ज्यावेळी एखादा ग्रह नीचभंग राजयोग निर्माण करतो तेव्हा तो संघर्षानंतर मोठं यश देतो. थोडक्यात महिन्यातील दुसऱ्या पंधरवाड्यात तुमचे राशी स्वामी नीचीचे होत असून त्यांचा नीचभंग देखील होणार आहे. त्यामुळे तुम्हाला या काळात संघर्षानंतर यश प्राप्त होईल आणि त्यानुसार तुमचं व्यक्तिमत्व विकसित होईल. धन कुटुंब वाणी या दृष्टीने विचार केला असता तुमचे धन अधिपती बुधदेव आणि लाभ अधिपती गुरुदेव हे दोन्ही धनस्थानात विराजमान आहे. विशेष बाब म्हणजे महिन्याच्या पहिल्या पंधरवाड्यात राशी अधिपती देखील तेथे विराजमान असणार आहे. त्यामुळे अर्थलाभाच्या, धनलाभाच्या भरभरून संधी तुम्हाला प्राप्त होतील. धनेशावर गुरुदेव बृहस्पतीची दृष्टी देखील आहे, ज्यामुळे धनलाभ होण्याच्या शक्यता वाढतात. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा काळ तुमच्यासाठी लाभदायक म्हणता येईल, म्हणून या काळाचा तुम्ही पूर्ण उपयोग करून घ्यायला हवा. पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता सिंह राशीसाठी शुक्रदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे तृतीयेश आहेत. ते तृतीय स्थानात आणि स्वतःच्या मूळ त्रिकोण राशीत विराजमान आहे, जी अत्यंत शुभ बाब म्हणता येईल.
मात्र शुक्रदेव हे कधीही स्वतः परिश्रम करण्याच्या मनस्थितीत नसतात. त्यात तुमचे राशीस्वामी म्हणजे ग्रहांचे राजा रविदेवांची प्रवृत्ती देखील परिश्रमापेक्षा मॅनेजमेंट करण्याकडे अधिक आहे. त्यानुसार तुम्ही या काळात कार्य करणार आहात. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या सर्व दृष्टीने विचार केला असता सिंह राशीसाठी मंगळदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे चतुर्थेश आहेत. मंगळदेव या काळात तुमच्या लाभस्थानात विराजमान आहे. मंगळदेव सिंह राशीसाठी राजयोग कारक मानले जातात. ते लाभस्थानात विराजमान असल्यामुळे वास्तूतून लाभ, विविध प्रकारचे लाभ असे विषय या महिन्यात तुमच्यासाठी निर्माण होणार आहे. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी लाभदायक राहील, म्हणून त्याचा पूर्ण उपयोग करून घ्यावा. शिक्षण, संतती, प्रणय या सर्व दृष्टीने विचार केला असता सिंह राशीसाठी गुरुदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे पंचमेश आहेत. गुरुदेव या काळात तुमच्या कर्मस्थानात विराजमान आहे. म्हणजे जेवढे तुम्ही कर्म कराल, जेवढे परिश्रम कराल, तेवढं मोठं यश तुम्हाला प्राप्त होईल. या महिन्यात ग्रहांचं सहकार्य खूप चांगलं आहे. त्यानुसार आयोजित विवाह व प्रेमविवाहाचे देखील शुभयोग निर्माण होत आहे. म्हणजे विवाह ठरण्याचे योग आहे. प्रत्यक्ष विवाह संपन्न होण्याचे योग सध्या तरी सिंह राशीसाठी नाही. शिक्षणात तुम्हाला यश लाभणार आहे. इष्टदेवांकडून तुम्हाला आशीर्वाद प्राप्त होणार आहे, म्हणून या काळाचा सदुपयोग करा. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या सर्व दृष्टीने विचार केला असता सिंह जातकांसाठी हा महिना थोडा त्रासाचा राहील. विशेषतः महिन्याच्या दुसऱ्या पंधरवाड्यात तुम्हाला आपल्या आरोग्याची थोडी काळजी घ्यावी लागणार आहे. हितशत्रू तुम्हाला त्रास देण्याचा पुरेपूर प्रयत्न करतील. ज्यांना कर्जाची आवश्यकता असेल त्यांना ते प्राप्त होईल, मात्र अत्यंत आवश्यक असेल तरच कर्जाचा विचार करायला हवा, नाहीतर तो मार्ग कधीही अयोग्य असतो. कोर्टात एखाद्या केसवर तुमचं कामकाज सुरू असेल आणि तुमचा पक्ष योग्य असेल तर निकाल तुमच्या बाजूने लागण्याची शक्यता बऱ्यापैकी वाढलेली असेल, म्हणून त्या दृष्टीने तुम्ही विशेष प्रयत्न करावे असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता सिंह जातकांसाठी हा काळ अर्थलाभ, धनलाभ, नोकरीत यश, व्यवसायात यश, कामातील समाधान आणि आर्थिक लाभ अशा छान ग्रहस्थितीचा आहे. अर्थातच दिवाळीचा हा महिना तुमच्यासाठी अनेक दृष्टीने महत्त्वपूर्ण ठरेल.
दसऱ्याच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण ठरेल. तसंच अनेक प्रकारचे लाभ तुमच्या पदरात पडणार आहे. थोडक्यात नोकरी व व्यवसाय या दोन्ही आघाड्यांवर तुमच्यासाठी सौख्य निर्माण होत आहे, म्हणून या काळाचा पूर्ण लाभ घ्यावा.
तुम्हाला तुमचं भविष्य स्वतःच बघायचं आहे का? काय असेल तुमचा मुलांक, भाग्यांक, मित्रांक, शुभ वर्ष, शुभ दिवस, शुभ ग्रह, अशुभ ग्रह, मित्र राशी, मित्र लग्न, शुभरत्न, भाग्यरत्न, अनुकूल देवता, शुभ धातू, शुभ रंग आणि शुभ दिशा. होय, हे सर्व तुम्ही बघू शकता, समजून घेऊ शकता. एका दिवसाच्या कार्यशाळेत फी आहे फक्त 500 रुपये. फी भरून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असलेलं गुगल फॉर्म भरा. आपण आपलं नाव, जन्मतारीख, जन्मवेळ आणि जन्मठिकाण आम्हाला कळवा. आम्ही आपल्याला आपली कुंडली ऑनलाईन पाठवू. आपली लग्न कुंडली, राशी कुंडली, नवमांश कुंडली, जनरल प्रिडिक्शन आणि हो, वार्षिक प्रिडिक्शन हे सर्व त्यात समाविष्ट असेल. कार्यशाळेत स्वतःचं भविष्य स्वतःच पहा. जन्माला आलेल्या प्रत्येक व्यक्तीला ध्येय साध्य करण्यासाठी कोणत्या ना कोणत्या अडचणी आणि संघर्षाला सामोरं जावं लागतं. त्यामुळे प्रत्येकाला वाटतं आपण एकदा आपली जन्मकुंडली तपासून पाहिली पाहिजे. खरं आहे, आपण योग्य विचार करीत आहात. त्यासाठी आम्ही आपल्याला नक्की मदत करू. त्यासाठी आपल्याला कोणत्याही ज्योतिषाकडे जाऊन आपली पत्रिका तपासण्याची गरज नाही. भविष्य कसं पाहायचं हे आम्ही आपल्याला ऑनलाईन कार्यशाळेत शिकवणार आहोत. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता सिंह जातकांसाठी हा महिना अनेक शुभसंकेतांनी परिपूर्ण भरलेला आहे. त्यामध्ये प्रामुख्याने सांगायचं झाल्यास तुमच्या सप्तम स्थानात शनिदेवांद्वारे निर्माण होणारा शशराजयोग, दशम या कर्मस्थानात विराजमान असलेले गुरुदेव, धनेश धनस्थानात पराक्रमेश पराक्रमस्थान आणि तुमच्यासाठी राजयोग कारक असलेले मंगळदेव जे तुमचे भाग्येश आहे ते लाभस्थानात, असे अनेक शुभ संकेत तुमच्यासाठी या काळात निर्माण झालेले आहे. त्यांच्याद्वारे तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम देखील प्राप्त होणार आहे. वैवाहिक सौख्य प्राप्त होईल, कुटुंबात आनंदाचं वातावरण निर्माण होईल, म्हणून या काळाचा सदुपयोग करावा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता सर्व ग्रहांमध्ये सर्वाधिक शुभ असणारे ग्रह म्हणजे गुरुदेव होय. ते तुमच्या कर्मस्थानात विराजमान आहेत. महत्त्वाची बाब म्हणजे त्यांनी तुमच्या पत्रिकेतील अर्थत्रिकोण पूर्ण केलेला आहे. अर्थात तुम्ही कर्म करा, अर्थप्राप्तीसाठी गुरुदेव तुम्हाला सहकार्य करणार आहेत. त्यामुळे कर्माच्या दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी सकारात्मक म्हणता येईल. तुमच्या कर्माची दिशा योग्य राहील, त्यातून तुम्हाला योग्य तो लाभ देखील प्राप्त होईल.
लाभाच्या दृष्टीने विचार केला असता सिंह राशीच्या लाभस्थानात भाग्येश मंगळदेव विराजमान आहे. त्यामुळे या काळात तुम्हाला भाग्याने लाभ प्राप्त होईल. तसंच तुमचे लाभेश धनस्थानात विराजमान आहे. त्यामुळे धनात योग्य ती बचत होणं, धनवृद्धी होणं, लाभाच्या अनेक संधी प्राप्त होणं असे अनेक शुभ परिणाम तुम्हाला या काळात प्राप्त होतील. म्हणून त्याचा पुरेपूर उपयोग करून घ्यावा, जेणेकरून जास्तीत जास्त लाभ तुमच्या पदरात पडू शकेल. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता या महिन्यात तुमच्यासाठी ज्या प्रकारे उत्पन्नाच्या अनेक संधी आहेत, लाभाच्या अनेक संधी आहेत, त्याच प्रकारे काही कारणांनी खर्च देखील आहे. विशेषतः व्यावसायिक जातक आपल्या व्यवसायाच्या वृद्धीसाठी काही खर्च करतील. शिक्षणावर देखील तुमचा मोठा खर्च होताना दिसत आहे. अनेक कारणांनी तुमचे लहान मोठे खर्च होणार आहे, तुम्ही ते केले पाहिजे. प्रत्येकच दिवस प्रत्येकासाठी चांगला जात नाही. आयुष्य हे सुखदुःख आणि चढउतारांनी भरलेलं असतं. त्यानुसार महिन्यातील काही दिवस हे प्रत्येकासाठी अत्यंत शुभ तर काही दिवस तणावाचे, संघर्षाचे जातात. आपण त्या काळात कसं वागतो यावरून आपलं यशापयश ठरत असतं. त्या दृष्टीने विचार केला असता या महिन्यात सिंह जातकांसाठी 11, 19 आणि 28 हे दिवस शुभ आहेत. म्हणून जास्तीत जास्त महत्त्वाची कामं या दिवसांमध्ये पूर्ण करण्याचा तुम्ही प्रयत्न करायला हवा. तसंच 8, 17 आणि 26 हे दिवस तुमच्यासाठी अशुभ आहे. संघर्षाचं प्रमाण या दिवसांमध्ये वाढलेलं असेल, म्हणून या दिवसांमध्ये तुम्ही स्वतःची योग्य ती काळजी घ्या, जेणेकरून आपली मानसिक स्वास्थ्य टिकून राहील. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये खूप छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आलेले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार ऑक्टोबर महिन्याचा विचार केला असता या महिन्यात नवरात्री आहे, देवीची स्थापना होणार आहे. या काळात देवी आपल्याला भरभरून आशीर्वाद देत असते. त्यामुळे या काळात छोटे छोटे उपाय करून आपण देवी मातेचा आशीर्वाद प्राप्त करून घेऊ शकतो. त्यानुसार सिंह राशीच्या जातकांनी नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये विड्याच्या पानावर सुपारी आणि नाणी ठेवून देवी मातेला ते समर्पित करावं. या उपायाचे तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होतील, म्हणून हा उपाय नक्की करायला हवा. अशा पद्धतीने मेष ते मीन प्रत्येक राशीसाठी ऑक्टोबर 2024 कसा राहील हे समजून सांगण्यासाठी आम्ही 12 व्हिडिओ तुमच्या या चॅनलवर अपलोड केलेले आहे. मित्रांना, नातेवाईकांना त्यांच्या राशीचे व्हिडिओ शेअर करा, लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच कमेंट बॉक्समध्ये जय ज्योतिष अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. हर हर ज्योतिष, घर घर ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.